ढाकणे कुटुंबियांच्या पिता पुत्रांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे. त्यांचे जवळपास सात ते नऊ दात दातांना इजा झालेली आहे, ते बाजूला निघलेले आहे. मुलाला पायाला लागलेला आहे आणि मुक्कामारसुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागलेले. जी फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात, ती फिर्याद रास्त आहे. त्या फिर्यादीवरती पोलीस काम करतायत आणि त्याला आता अटक केलेलं आहे.
मात्र कशा पद्धतीने त्यांना दिलासा दिलाय, मेडिकलसाठी देखील त्यांची गरीब परिस्थिती आहे.
शंभर टक्के नाही, त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते दोन वेळा मला स्वतःला भेटले होते, मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्या परीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे दोन मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय अठरा वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी.